एकदा माणसाची इज्जत गेली आहे की नाही? मी वाक्य सांगत असतो, एकदा गेलेलं पैसा तुम्हाला पुन्हा मिळवता येईल, गेलेली पत्नी पुन्हा मिळवता येईल, आहे की नाही? पण इज्जत, शरीर आणि इज्जत मात्र पुन्हा मिळत नाही. ऊंची गिरी से गिरे तो गिरे एक ही बार, और चरित्र गिरी से गिरे तो गिरे जन्म हजार. उंच पर्वतावरून पडणारा एकदाच पडतो, आहे की नाही? जास्तीत जास्त हातपाय मोडन, पण चरित्र रुपी पर्वतावरून एकदा का पडला रे पडला की मग पुन्हा दुरुस्ती नाही. किती उदाहरण आहे. इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. अर्थात नाक म्हणजे इज्जत आहे माणसाची, बरं का? हो, एकदा गेली की परत येत नाही.